सोयाबीनमध्ये दूध ओतून तर पहा. दहा रुपयामध्ये घरीच बनवा ही अप्रतिम रेसिपी आणि कितीतरी पैसे वाचवा. पहा, अतिशय सोप्या पद्धतीने मी आज तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करणार आहे. खूप जास्त कमाल होते, एकदा केली तर नेहमी कराल. प्रोटीननी भरलेली आहे ही रेसिपी, त्यामुळे नक्की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी करा, सगळ्यांना आवडेल अशीच आहे. रेसिपी कशी करायची ते पाहूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा, इथे मी सोयाबीन वडी घेतली आहे. सोयाबीन वडी बहुतेक वेळा मोठीसुद्धा येते आणि यापेक्षा लहानसुद्धा येते. मी इथे मध्यम अशी ही सोयाबीन वडी घेतलेली आहे. ही सोयाबीन वडी आपल्याला फक्त पाच मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. खूप जास्त वेळ नाही, पहा थोडी निबारच आहे. पाचच मिनटं फक्त पाण्यात भिजत ठेवायची आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण यामध्ये बऱ्यापैकी कचरा वगैरे असतो आणि भरपूर खराब पाणी निघतं, त्यामुळे पाच मिनटं पाण्यात घालून ही फक्त आपल्याला अशी पिळून घ्यायची आहे. तर पहा, इथे मी पाच मिनटं ही सोयाबीन वडी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता अशी घट्ट पिळून घेते. पाहुणे आल्यावरती ही रेसिपी आवर्जून करा, सगळ्यांना आवडेल अशीच ही रेसिपी आहे. अतिशय सोपी आणि रुचकर, त्याचबरोबर भरपूर पौष्टिक. तर पहा, इथे दहा रुपयाचं जे पॅकेट येतं ना, त्याच पॅकेटमधली ही एवढी मी सोयाबीन वडी घेतलेली आहे. एक पॅकेटमध्ये तीन जणं आरामात खाऊ शकतात. दहा रुपयामध्ये तीन जणांचा हा पोटभरीचा नाश्ता होऊन जाईल. तर पहा, आपल्याला काय करायचं आहे, हे वडी आपण जी पिळून घेतलेली आहे ना, ती एका कढईमध्ये घालून घ्यायची. गॅस चालू आहे आणि यामध्ये आपल्याला रूम टेम्परेचरवरचं दूध घालून घ्यायचं आहे. दूध मी इथे जवळपास एक वाटी भरून घेतलेलं आहे. थोडं थोडं करून दूध घालणार, जितकं बसेल तितकंच दूध यामध्ये घालायचं आहे. आता दहा रुपयाचं जे हे पॅकेट आहे ना, यामध्ये आपल्याला जवळपास अर्धी वाटी दूध लागणार आहे. लहान वाटी दूध आहे. आपण सोयाबीन आधी थोडा वेळ भिजत ठेवले होते, त्यामुळे हे सोयाबीन जास्त दूध पिणार नाही आहेत. तर पहा, गॅसची फ्लेम मीडियम आहे. मीडियम फ्लेमवरती मी असं थोडं थोडं करून दूध ओततीये आणि हे छान असं मिक्स करून घेते. तर पहा, इथे मी जवळपास अर्धी वाटी दूध यामध्ये घालून घेतलं. एवढं दूध पुरेसं आहे. आता मीडियम फ्लेमवर कमीत कमी तीन मिनटं आपण हे असंच परतवून घेऊया. तर पहा, हे छान असं परतवून घ्यायचं, म्हणजे ह्याचा जो रंग आहे ना तो थोडा बदलला जाईल. सोयाबीनचा जो स्वतःचा उग्र वास असतो तो सुद्धा निघून जातो अशा पद्धतीने परतवून घेतल्यामुळे. आणि आपण यामध्ये दूध घालून हे परततो, त्यामुळे त्याला एक क्रीमी टेक्स्चर येतं, त्यामुळे मुळातच ही रेसिपी खूप रिच वाटू लागते. तर पहा, इथे छान डाग पडेपर्यंत मस्त परतून घेतलेलं आहे मी हे.
छान असं परतलं गेले. आता आपण गॅस बंद करूया आणि हे सोयाबीन थोडे थंड होऊन देऊया. थंड झाल्यानंतरच पुढची प्रोसेस करूया. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. तर इथे पहा, मी सोयाबीन छान थंड करून घेतलेले आहेत. आपण असा हात लावला तर भाजणार नाही, अशा पद्धतीने थंड करून घ्यायचे. इथे मी एक तोडून दाखवते तुम्हाला. पहा, व्यवस्थित असं भिजले गेलेलं आहे. आपण हे परतून घेतल्यामुळे थोडंसं कडक झालेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात घालायचे अशा पद्धतीने आणि यामध्ये आपण काही अजून जिन्नस ॲड करूया. तर पहा, मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलं की यात सगळ्यात आधी लसूण पाकळ्या घालायच्यात आपल्याला. लसूण पाकळ्या आवर्जून घाला. इथे जवळपास दहा बारा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत मी. त्याचबरोबर थोडंसं अद्रकसुद्धा मी यामध्ये घालून घेणार आहे. अद्रकमुळे खूप छान फ्लेवर येतो. त्याचबरोबर हिरवी मिरची, अद्रक लसूण म्हटलं की हिरवी मिरची तर हवीच. इथे मी तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मला थोडं जास्त तिखट आवडतं म्हणून मी तीन मिरच्यांचा वापर केला आहे. तुम्हाला कमी तिखट आवडत असेल तर तुम्ही दोनच मिरच्या घातल्यात तरीसुद्धा चालणार आहे किंवा वाढवल्यात तरी चालेल. तर पहा, ऑन ऑफ मोडवर मी अशा पद्धतीने हे वाटून घेतले. आपल्याला यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. जरासुद्धा पाणी न घालता हे छान असं वाटून घ्यायचे. अगदी बारीक करायचं नाही, असं दरदरीतच राहायला हवं. ही गोष्ट महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. पहा, मी इथे असं दरदरीतच हे वाटून घेतलंय छान असं. आता हे संपूर्ण बॅटर एका पसरट भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यापासून काय करायचं ते पुढे सांगते मी तुम्हाला. पहा, सगळ्यात आधी हे छान असं मी काढून घेतलं की यात अगदी बारीक चिरलेला कांदा घालायचा. छान कांदा बारीक कट करून घेतलाय. मीडियम साईजचा एक कांदा इथे मी वापरलेला आहे. तुम्ही किती क्वांटिटीत करताय त्यानुसार तुम्हाला प्रत्येक साहित्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. इथे मी तीन एक चमचे पांढरे तीळ घालून घेते. पांढरे तीळ आवर्जून घाला, त्यामुळे या रेसिपीमध्ये एक वेगळी चव येते आणि पांढरे तीळ मध्ये मध्ये दाताखाली आले की ते खायलासुद्धा छान लागतात. ही रेसिपी अजून जास्त पौष्टिक होते. पहा, चवीनुसार मीठ ॲड केलं. त्यानंतरनं थोडीशी हळद घालायची आपल्याला आणि अगदी थोडी धना पावडर घालायची. जवळपास अर्धा चमचा धना पावडर इथे मी घालून घेतली. त्याचबरोबर कट केलेली कोथिंबीर घातली. आता हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया. तर पहा, हे सर्व मसाले छान असे एकजीव झाले पाहिजे सोयाबीनमध्ये. त्यामुळे आपण आधी हे मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतरनं बेसनपीठ ॲड करायचं. तर पहा, अशा पद्धतीने इथे मी एक वाटी बेसनपीठ घेतले, पण एकदम घालायचं नाही. या बॅटरमध्ये जर खूप जास्त पीठ झालं ना तर हा पदार्थ खायला एवढा छान लागणार नाही. जितकं बसेल, जितकं पाणी ते ऑब्झर्व करून घेईन ना बेसनपीठ, तेवढंच आपल्याला यामध्ये बेसनपीठ घालायचं आहे. तर पहा, इथे मी एक संपूर्ण वाटी नव्हती ही, जवळपास एक वाटीला कमी बेसनपीठ होतं.
तर मी अशा पद्धतीने थोडं थोडं करून घालते, म्हणजे अंदाज येईल की किती घातलं पाहिजे. तर पहा पुन्हा मी दोन चमचे इथे बेसन पीठ घातलं आणि हे सर्व छान असं मळून घेते आता. अगदी अशाच पद्धतीने तुम्हाला सुद्धा करून घ्यायचे. हवं असल्यास तुम्ही थोडंसं कॉर्नफ्लॉवरसुद्धा ॲड करू शकता, पण खरं तर या पदार्थाला ना कॉर्नफ्लॉवरची गरज नाही आहे, त्यामुळे फक्त बेसन पिठामध्ये आज आपण ही रेसिपी तयार करतोय. पहा अशा पद्धतीने हातावरती थोडं दाबून पाहायचं, हे असं एकजीव होऊन येते, म्हणजे याला बेसन पीठ एवढं पुरेसे. आता आपल्याला काय करायचं आहे, हाताला थोडं तेल लावून घ्यायचं, म्हणजे हे पीठ चिकटणार नाही आपल्या हातांना. आणि त्यानंतर ना असं बघा थोडासा छोटासा गोळा घ्यायचा आणि हातावरती हा छान असा एकसारखा करून घ्यायचा आधी, त्यानंतर याला आपल्याला चपटं करून घ्यायचे. पहा अशा पद्धतीने. आता तुम्ही हे असेच कटलेटसुद्धा याचे करू शकता, पण मी आज तुम्हाला थोडी वेगळ्या आकाराचे कटलेट दाखवतीये. तर पहा अशा पद्धतीने आपण एक स्टिक घेतलेली आहे आणि त्याला हे असं छान गोलाकार करून घेऊया. म्हणजे काय होतं, आतपर्यंत तेल जातं आणि ते व्यवस्थित तळलं जातं, त्यामुळे हा पदार्थ खायला जास्त छान लागतो. तर पहा अशा पद्धतीने मी हे सर्व दाबून घेते. अगदी हलक्या हाताने दाबून घ्यायचे आपल्याला आणि अलगद अशी ही स्टिक काढून घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीने. तर इथे मी अशी ही स्टिक काढून घेतली. जर तुमच्याकडे ही स्टिक नसेल ना तर तुम्ही याला दो वेगळा कोणताही आकार दिला तरीसुद्धा चालणार आहे. गरजेचं नाही आहे की अशाच पद्धतीने आकार दिला पाहिजे, पण पहा असा आरपार होल असेल ना तर हे लवकर असं छान तळलं जातं आणि आतपर्यंत छान कुरकुरीत होऊन जातो. त्यामुळे मी अशा पद्धतीने आकार दिलेला आहे. तुम्ही गोलसुद्धा देऊ शकता किंवा मग जसा तुम्हाला आवडेल चपटा वगैरे, अगदी तुम्हाला आवडेल त्या पद्धतीचे आकार नक्कीच तुम्ही देऊ शकता. इथे मी अजून एक तुम्हाला करून दाखवतेय. हातावरती आधी हे पीठ थोडं मळून घ्यायचं, ह्याचा गोळा करायचा आणि त्यानंतर चपटं करून अशा पद्धतीने ह्याला स्टिक आतमध्ये ठेवून याला आकार देऊन घ्यायचा आहे. पहा जरा बोटांचे ठसे यावरती उमटले ना तर हे दिसायला अजून जास्त छान दिसतात. तर अशा पद्धतीने मी हे एक प्रकारे कबाब करून घेतलेले आहेत. संपूर्ण कबाब आपले तयार झालेले आहेत. पहा तर इथे मी टोटल सहा कबाब केलेले आहेत. दहा रुपयांमध्ये सहा कबाब जर तुम्ही बाहेर घ्यायला गेलात तर आरामात तुमची पाचशेची नोट जाणार. बघा दहा रुपयामध्ये एवढा स्वस्त पदार्थ आपण जर घरी करू शकतोय तर का बाहेर जायचं, आणि अतिशय छान होतो. खरं सांगते खूप जास्त चविष्ट होतात. नक्की एकदा ट्राय करा. जेव्हा तुम्ही कराल ना तेव्हा तुम्हाला समजेल की खरंच किती छान आहे हा पदार्थ. तर पहा इथे मी गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान गरम झाल्यानंतर ना गॅस मीडियम करायचा आहे. मीडियम फ्लेमवरच आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक एक करून हे प कबाब सोडून घ्यायचे. गोल्डन सोनेरी रंग येईपर्यंत हे कबाब तळून घ्यायचे.
छान असे कुरकुरीत होऊन द्यायचे. जर तुम्ही रंग हलका असताना हे काढलेत ना तर हे मऊ होणार, कुरकुरीत होणार नाही आतून. त्यामुळे शक्यतो छान असा रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. पहा अशा पद्धतीने ह्याच्या बुडबुडे जे आहेत ना ते थोडे कमी झाले की हे कबाब झाले असं म्हणायचं. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे तळायचे. गॅस जर बारीक केलात तर हे कबाब तेल जास्त पितील, त्यामुळे गॅस बारीक करायचा नाहीये. मीडियम फ्लेमवरच अशा पद्धतीने कमीत कमी तीन मिनटं तरी आणि जास्तीत जास्त चार ते पाच मिनटं हे कबाब होऊन द्यायचे. आतपर्यंत बेसन पीठ शिजलं गेलं पाहिजे त्याची काळजी घ्या. तर पहा अशा पद्धतीने मी दोन्ही बॅच तळून घेते. कढईमध्ये जितके बसतील तितकेच सोडा एका वेळेला. जर जास्त गर्दी केली तर हे कबाब तुटू शकतात, त्यामुळे शक्यतो जितके बसतील तितकेच एका वेळेला सोडून घ्यायचे. तर पहा इथे झालेले आहेत, आपण हे काढून घेऊया. किती मस्त तीळसुद्धा दिसतात ते पहा, आणि तीळसुद्धा खूप पौष्टिक असतात, त्यामुळे मी यामध्ये तिळाचा सुद्धा वापर केलाय. पौष्टिक असे हे कबाब आपले तयार झालेले आहेत. तुम्ही हे कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत खाऊ शकता. खरं तर हे कबाब नुसते असेच खायला सुद्धा खूप छान लागतात, चहासोबत सुद्धा मस्त लागतात. पहा एक तोडून दाखवते, अप्रतिम झालेले आहेत. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा प्लीज मला कमेंट करून नक्कीच कळवत जा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.